टेकडी अस्वच्छ आहे असे ओरडत बसण्यापेक्षा थेट टेकडीवर जाऊन ती स्वच्छ करण्याचे निर्धार पुण्यातील बच्चे कंपनीने केला आहे. सोबतीला काही मित्रमैत्रिणी घेऊन या बच्चे कंपनींनी मोर्चा टेकडीवरील कचरा संकलित करण्याकडेच वळवला. ही नवी पिढीच टेकड्या स्वच्छ करू शकते असा विश्वास टेकडीप्रेमी ओजस फाटक या दहावीतील मुलाने निर्माण केला. ओजस गेली 3 वर्षापासून टेकडीवर काम करत आहे. सुरुवातीला महात्मा सोसायटीवर त्याने एकट्याने 8वीत असताना टेकडी स्वच्छतेच्या मोहिमेला सुरुवात केली. त्याला त्याची आई आभा यांनी खंबीरपणे पाठिंबा दिला. त्यानंतर हळूहळू ओजस बरोबर अनेक जण सहभागी झाले. आज ओजस सोबत ही टेकडी स्वच्छतेचे काम करणारी एक गँगच तयार झाली आहे आणि त्याला त्याने नाव दिलंय इकोफोर्स.
मी ओजस फाटक. आत्ता माझी 10वी झाली आणि जेव्हा मी लहान होतो तेव्हा आमच्या घराच्या मागेच ही टेकडी आत्तासुद्धा आहे. आणि तेव्हा आम्ही जेव्हा इकडे यायचो तेव्हा पहिल्यांदा आम्ही आलो तेव्हा आमची उषा प्रभा पागे ह्यांच्याशी भेट झाली होती. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इकडच्या ज्या स्थानिक वनस्पती आहेत, इकडच्या हवामानात चांगल्या प्रकारे येऊ शकणाऱ्या ज्या वनस्पती आहेत ते इकडे ऑलरेडी उगवलेल्या असतात आणि त्यांच्या बिया गोळा करून समजा तुम्ही त्या पेरल्या तर त्या अर्थातच चांगल्या प्रकारे इकडे उगवून येऊ शकतात. त्यामुळे आम्ही अगदी तसंच करायला सुरुवात केली. या परिसंस्थेचा जो पाया आहे ती म्हणजे माती. तर माती आपल्याला विषारी असून चालणार नाही, म्हणजे आपल्याला तिकडचा कचरा हा रिमूव्ह करायला हवा आहे. तर आम्ही तसं करायला सुरुवात केली आणि मग हळूहळू मी थोडासा मोठा झाल्यावर 8वी 9वीत गेल्यावर एकटा जायला लागलो, एकटा काम करायला लागलो, माझ्या आई आणि भावाशिवाय काम करायला लागलो. आणि मग तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की माझी जी कचरा गोळा करण्याची प्रोडक्टिव्हिटी होती त्याच्यापेक्षा तिकडे येऊन परत कचरा टाकण्याची प्रोडक्टिव्हिटी ही जास्त आहे. आणि मग त्याच्यामुळे ॲक्च्युली मी तेव्हा हॅरी पॉटरचा 5वा भाग वाचत असताना माझ्या डोक्यात अशी त्याच्यामधनं कल्पना आली की हॅरी पॉटर जशी डंबलडोर्स आर्मी तयार करतो त्याच्या मित्रांना गोळा करून, तसं आपण सुद्धा काहीतरी करायला हवं. आणि मग तेव्हा मी 8वीत असताना मला वाटतं 7 जणांचा एक गट सुरू केला. मग हळूहळू या गटातल्या लोकांची संख्या वाढत गेली, काळ पुढे जात गेला, 2 वर्ष गेली. आम्ही टेकडीवरचा कचरा गोळा करून रिसायकलिंगला देत गेलो, देत गेलो. आणि मग त्याच्यानंतर एका पॉईंटला असं आमच्या अचानक लक्षात आलं की ही टेकडी खूप साफ झालेली आहे. त्याचा जो कचरा उरला होता तो पूर्ण टेकडीभर थोडा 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 पसरला होता. त्यामुळे आपल्याला पूर्ण टेकडीवर भटकून एक अख्खा दिवस त्याच्यासाठी देऊन तो साफ करावा लागणार आहे. आणि मग आम्ही बराच प्रयत्न केला, अक्षरशः 2 ते 3 महिने आमचे हे प्रयत्न चालू होते शेवटचा कचरा साफ करण्याचे. आणि अक्षरशः 7-8 वेळा आम्ही गेलो, आता साफ करू, आता साफ करू, आता शेवटचा कचरा आणू, आता पूर्ण टेकडी साफ करू. आणि मग शेवटी 27 ऑगस्ट 2022ला आम्हाला हे जमलं. आम्ही संपूर्ण टेकडी साफ करून दाखवली. आणि मग आता हे आमच्या पहिल्या विजयानंतर आम्ही एक छोटीशी पायरी वर चढायची ठरवली की म्हणजे आमच्या ड्राईव्हची संख्या वाढवणे. ड्राईव्हची संख्या आता आम्ही महिन्यातनं 4 म्हणजे किमान आठवड्यातनं एकदा जायचंच असं ठरवून टेकडीवर यायला लागलो.
आणि ही टेकडी तर साफ झालेली होती, त्यामुळे अजून काही टेकड्या आहेत कोथरूडच्या आसपासच किंवा पुण्याच्या आवारात, ते म्हणजे महात्मा टेकडी, वेताळ टेकडी आणि लॉ कॉलेजची टेकडी. ह्याच्यावर आता आम्ही काम सुरू केलं. पहिल्या ड्राईव्हला मला वाटतं जुलैमध्ये झाला होता, जुलै 2020, तेव्हा 5 जण होतो आम्ही. आणि आता शेवटचा जो 100वा ड्राईव्ह आमचा पूर्ण झाला 25 जूनला. आता खरं तर 103 ड्राईव्ह झालेत, पण 25 जून 2023ला आमचा 100वा ड्राईव्ह पूर्ण झाला तेव्हा हे 5चं 38मध्ये रूपांतर झालं होतं. आम्ही 7 ते 7 काम केलं, पहाटे 7 ते संध्याकाळी 7 आम्ही संपूर्ण टेकडीवर होतो. आणि तेव्हा 38 लोकं वेगवेगळ्या टाईम स्पॅनमध्ये येऊन गेले. आम्ही तब्बल 50 किलो कचरा गोळा केला.
ओजसने निसर्गाविषयी माहिती लोकांना व्हावी यासाठी सोशल मीडियावर स्वतःचे एक पेज तयार केलंय, ज्यावर तो स्वच्छता मोहिमेबद्दल माहिती देतो आणि या कार्यात लोकांना समाविष्ट होण्यासाठी आवाहन करतो. पुण्याहून प्रियांका माळी, news18 lokmat.